नमस्कार, आशा कुकिंगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मी मुगाच्या डाळीपासून डाळीची आमटी बनवणार आहे. तर चला लागूया कामाला. वाटीला कमी असं मुगाची डाळ घ्यायचं आहे आपल्याला. डाळ स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. यातच आपल्याला 1-1.5 ग्लास पाणी टाकून घ्यायचं आहे. एक 3-4 शिट्ट्यामध्ये आपली डाळ शिजून निघते. आपल्याला कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे. टोमॅटो पण चिरून घ्यायचा आहे. कोथिंबीर पण बारीक चिरून घ्यायचं आहे. रवीने छान गरगटून घ्यायचं आहे. गॅसवरती पातेलं ठेवलं आहे. त्यात 2 पळी तेल टाकून घ्यायचं आहे आपल्याला. जिरे टाकून घ्यायचं आहे अर्धा चमचा. बारीक चिरलेला कांदा पण टाकून घ्यायचा आहे आणि छान असं फ्राय करायचं आहे गोल्डन कलर येईपर्यंत. कांदा छान फ्राय झाला आहे. यातच आपल्याला बारीक चिरलेले टोमॅटो टाकून घ्यायचं आहे. टमाटे छान असं फ्राय होऊ द्यायचं आहे याला हा तेलामध्ये. यात आपल्याला अर्धा चमचा लाल तिखट टाकून घ्यायचं आहे. थोडंसं हिंग टाकून घ्यायचं आहे. अर्धा चमचा हळद पावडर. सर्व मसाले मिक्स करायचे आहे. यातच आपल्याला बारीक शिजवलेली डाळ टाकून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. मी अर्धा चमचा टाकला आहे. छान असं हलवून घ्यायचं आहे डाळीला. ह्याला उकळी येईपर्यंत ठेवून घ्यायचं आहे गॅसवरती. आमटीला छान असं उकळी फुटली आहे. यावरती आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊया. मस्त झाली आहे आपली डाळीची आमटी.